नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दुचाकी चालकांसाठी महत्त्वाची बातमी आहे. उद्यापासून दुचाकी चालकांना बसणार पस्तीस हजाराचा दंड, हे नियम पहा. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता दुचाकी चालकांसाठी ही महत्त्वाची अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, ट्रॅफिक चलन न्यूज. देशात वाहन चालकांसाठी अनेक वाहतूक नियम बनवण्यात आले आहेत. अशा परिस्थितीत दुचाकी अपघात रोखण्यासाठी वाहतूक पोलीस कडक असल्याचे दिसून येत आहे. वास्तविक मॉडिफाईड बॉय बाईक्स रस्त्यावर अनेकदा दिसतात, ज्यामुळे ध्वनी प्रदूषणास ध्वनी प्रदूषणापासून ते रस्ते अपघातापर्यंत अनेक समस्या निर्माण होतात. बघा, या, या ठिकाणी जसजसे वाहन हे वाढत आहेत, वाहतुकीची रहदारीचे प्रमाण जसजसे वाढत आहे तशा वेगानेच ध्वनी प्रदूषणामध्ये देखील खूप मोठ्या प्रमाणात वाढ होत असल्याचं आपल्याला दिसून येतो आहे. फक्त गट नंबर टाकून शेत जमिनीचा नकाशा या ठिकाणी आपल्याला पाहता येतो. अशा परिस्थितीत जर तुम्हीही तुमची बाईक मॉडिफाय केली असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. वाहतूक पोलीस अशा दुचाकींना चालना देत आहेत. हे चलन पंचवीस हजार रुपयापर्यंत असू शकते. अशा परिस्थितीत जर तुम्हीही तुमची बाईक मॉडिफाय केली असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. वाहतूक पोलीस अशा दुचाकींना चालना देत आहे. हे चलन पंचवीस हजार रुपयापर्यंत असू शकते. तर आज आपण अशा तीन सुधारणाबद्दल जाणून घेणार आहोत ज्यामुळे तुमचे चलन कापले जाऊ शकते. बघा, या ठिकाणी ट्रॅफिक चलन न्यूज. अलीकडेच रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एप्रिल दोन हजार एकोणीस पूर्वी विकल्या गेलेल्या सर्व वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी प्लेट म्हणजे H S R P colour coded plates असणे अनिवार्य केले आहे. H S R P number plate न लावल्यास तुम्हाला पाच हजार ते दहा हजार रुपयापर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. याशिवाय वाहनामध्ये कोणत्याही प्रकारची फॅन्सी नंबर प्लेट लावणेही बेकायदेशीर आहे. सरकारने नंबर प्लेटची रचना निश्चित केली आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने सरकारने जे नंबर प्लेट आहे ते सरकारने नंबर प्लेटची रचना या ठिकाणी निश्चित केलेली आहे. फॅन्सी नंबर प्लेट लावणेही बेकायदेशीर आहे. एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला पाच हजार ते दहा हजार रुपयापर्यंत दंड भरावा लागतो. अशा पद्धतीने या ठिकाणी उद्यापासून एकूणच दुचाकी चालकांना बसणार रक्कम पस्तीस हजाराचा दंड, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.